भारत शिवारामध्ये सोयाबीनचे 35 कट्ट्यासह 1,32,000 रुपयाचा ऐवज लंपास केला आहे. म्हणून या प्रकरणी बर्दापूर पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सदर घटना दिनांक 30 ऑगस्ट 2024 रोजी रात्री 9 वाजण्याच्या दरम्यान घडली आहे. म्हणून या प्रकरणी दिनांक 31 ऑगस्ट 2024 रोजी दुपारी 1 वाजून 6 मिनिटांनी बर्दापूर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. बर्दापूर पोलीस ठाण्याच्या हद्दीमध्ये असणाऱ्या भारज शिवारामध्ये शेतसर्वे नंबर 293मधील फार्म हाऊस रूममध्ये सोयाबीनचे 35 कट्टे ठेवले होते. प्रति 60 किलोप्रमाणे किंमत 80,000 रुपये. तसेच बोरमधील पाण्याची मोटार किंमत अंदाजे 52,000 रुपये असे एकूण 1,32,000 रुपयाचा ऐवज चोरी केला आहे. म्हणून या प्रकरणी फिर्यादी सुदर्शन सुदाम शिंदे, वय 34 वर्ष, राहणार भारज, तालुका अंबाजोगाई, जिल्हा बीड यांच्या फिर्यादीवरून अजय बळीराम शाहीर, वय 25 वर्ष, व्यवसाय शेती मजूर, राहणार भारज, तालुका अंबाजोगाई, जिल्हा बीड याच्या विरोधामध्ये बर्दापूर पोलीस ठाण्यात कलम 306 भारतीय न्यायसंहितेनुसार गुन्हा दाखल करण्यात आला आहे. याचा पुढील तपास पोलीस हवालदार येवले हे करत आहेत.